श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपल्या या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आता येत आहे ललिता पंचमी, म्हणजे सव्वीस सप्टेंबर शुक्रवारी ललिता पंचमी येत आहे. तर बघा, आता न शारदीय नवरात्र चालू आहे. तर शारदीय नवरात्रामध्ये सगळेच दिवस उपासनासाठी महत्त्वाचे असतात. त्यामध्ये पंचमी, अष्टमी, नवमी ही तिथी देवीला खूप प्र अतिशय प्रिय असते. बघा, त्यामध्ये आपण व्रताचे आयोजन केले जाते. कोणी अष्टमीचा उपवास पकडतं तर पंचमीचाही व्रत करायचं असतं. बघा, उद्या सव्वीस सप्टेंबर आणि शुक्रवारी खूप देवीचा वार आला आहे आणि त्या दिवशीच योगायोग उपांग ललिता म्हणजे पंच ललिता पंचमीलाच उपांग ललिता ही असं म्हटलं जातं. तर ही पंचमी शुक्रवारी आलेली आहे, त्याच्यामुळे खूप जास्तीत जास्त सेवा करा. या दिवस ही दिवस खूपच महत्त्वाचा आणि म महत्त्वाचा म्हटलं जातं नवरात्रामध्ये. जितकी तुम्ही जास्त सेवा करताल तेव्हा आपल्या घरामध्ये आपल्या मुलांबाळासाठी खूप यश, प्रगती आणि शिक्षणामध्ये प्रगती आणते. बघा, आपल्याला कोणी कोणी बघा प्रत्येक राज्यानुसार म्हणजे प्रत्येक धर्मानुसार हे पंचमी वेगवेगळ्या पद्धतीने साजरी केली जाते. पूजाविधी खूप वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. काही ठिकाणी आपल्याला मुलाच्या जिभेवर एम लिहायचं आहे. एम हे म्हणजे देवीला देवीचा मंत्र आहे, म्हणजे एम आहे, तर ते आपण ते एम जिभेवर लिहायचं आहे. तर बघा, आपल्याला कोणी कोणी प्रत्येक वेगवेगळ्या पद्धतीने हे पंचमी साजरी केली जाते. बघा, देव शक्तीची देवी ललिताचे पुरातन वर्णन आढळते. बघा, जेव्हा दक्ष राजा आपली कन्या सती हिचा अपमान करतो तेव्हा ती आत्मदहन करून घेते. तेव्हा शिव सतीचे पार्थिव आपल्या खांद्यावर घेऊन चारी दिशेत फिरतात. मृत पार्थिव असे फिरवले फिरवणे योग्य नाही. मात्र शंकर बेभान झाले होते असे त्यामुळे आपल्या कृतीची जाणीव करून देणे शक्य नव्हते. तेव्हा ही भ्रमती थांबवण्यासाठी विष्णूने चक्राने सतीचे देह विभाजित करत कर केले आणि सतीला मुक्ती मिळते आणि त्यानंतर भगवान शंकराच्या हृदयात प्रवेश करते. तर त्याच तिलाच आपल्याला ललिता नावाने ओळखलं जातं. म्हणजेच काय, तर बघा, शंकराच्या हृदयात वास करते हे म्हणूनच आपण त्यांना ललिता नावाने ओळखलं जाते. म्हणूनच आपल्या जे काही घरामध्ये कोणी हृदयविकाराचा आ आजारी आहे किंवा आपल्या घरामध्ये कोणी आजारी आहे तर त्यासाठी ही आज जी पंचमी ललिता पंचमी जी काही व्रत आहे त्यांनी करावे. जास्त कोणीही व्रत करू शकतं, म्हणजे महिलांनी व्रत केलं तर अधिक चांगलं आहे. तर ते त्या दिवशी खूप छान व्रतवैकल्य पूजाविधी करावी, जेणेकरून आपल्या कुटुंबाचं कल्याण, आरोग्य असेल तर ते हृदयाचे जे काही आरोग्य आहे तर ते सुधारते. शारदीय नवरात्रीमध्ये अश्विनी शुद्ध पंचमीला ललिता पंचमीचे व्रत केले जाते. बघा, त्यालाच काम्य व्रत म्हणते, म्हणजे आपल्या इच्छापूर्तीसाठी हे व्रत केले जाते. तर बघा, खूप मनोकामना पूर्ण होतात. ह्या दिवशी आपल्याला खूप मंत्रस्तोत्र पठण करायचं आहे. जास्तीत जास्त आपल्याला देवीचे देवी स्तोत्र म्हणायचे आहेत. ललिता मातेला उद्देशून हे व्रत आहे, त्यामुळे त्याला पूजेसा पूजापाठाची आपल्याला पू करायचे आहे त्या दिवशी. तर बघा, आपल्याला बघा, ललिता मातेने जेव्हा मा भांडा नावाच्या राक्षसाचा वध केला होता, हा राक्षस कामदेवाच्या राखेतून उत्पन्न झाला होता. या असुरापासून महिला मुलांना धोका होता. देवीने तो दूर केला आणि म्हणूनच मग नवरात्रीच्या पंचमीला स्कंद मातेची अर्थात कार्तिकेयच्या आईची म्हणजेच माता पार्वतीची पूजा केली जाते. हे व्रत केले असतं तर देवीची कृपा आणि जीवनामध्ये सुख, समृद्धी, शांती नांदते. बघा, आता आपली जी काही पंचमीच्या दिवशी आपल्याला स्कंद माताची पूजाही करायची आहे. स्कंद माता म्हणजेच आपली कार्तिकीची आई, आपल्या त्या स्वरूपात आपल्याला पूजा करायची आहे. बघा, आता प पद्धत जी काही आहे तर ललिता मातेची पूजेसाठी आपल्याला ता ताटामध्ये काय करायचं आहे तर आपला जे काही पूजेमध्ये करंडा असतो म्हणजे कुंकाचा करंडा असतो तर ते घ्यायचं आहे. त्यावर ते आपल्याला कुंकू, हळद, अक्षदा व्हायचं आहे, फूल व्हायचं आहे. त्याचं आपल्याला जे काही ताटामध्ये घ्यायचं आहे आणि ते चौरंग म्हणजे चौरंगावर घ्यायचं आहे, त्याच्यावर ताट ठेवायचं आहे. चौरंगाभोवती आपल्याला जी काही केळीची खांब असतात तर ते लावायचे आहे. कोणी कोणी तर ललिता मातेची जी काही फोटो आहे तर ते ते त्यावर फूल अर्पण करून म्हणजे हळद कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करून चौरंगावर ते फु मूर्ती ठेवून चारी बाजूने केळीचे खांब ठेवून त्याची पूजा केली जाते. तर काही ठिकाणी करंडा, आपल्या जी काही देवघरामध्ये करंडा आहे तर त्या करंड्याला हळदी कुंकू वाहून, अक्षदा वाहून, फूल वाहून आपल्याला मनोभावे त्यांची पूजा करायची आहे.
पूजा करताना आपल्याला मंत्र म्हणायचा आहे, नील कोशेवसना हेमांब कमलासनाम भक्तानावरदाम नित्यम ललिताम चिंतयाम्यहम हा मंत्र म्हणायचा आहे. बघा, कमलावर अधिष्ठित निळे रेशमी वस्त्र परिधान करणारी, सुवर्णकांतीची, भक्तांना नित्यवरी देणारी अशी ललितेची मी चिंतन करतो, अशी म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि जी काही तुमच्या मनातली इच्छा आहे तर ते बोलायचे आहे. तर बघा, ललिता पंचमी हे खरंच आपल्या जी काही उपासना करतो, व्रतवैकल्य करतो, त्यावेळेस आपल्याला मनोभावे त्या ललिता पंचमीच्या दिवशी आपल्याला हे व्रत केल्याने आपले मनोभावे मन जी काही इच्छापूर्ती आहे तर ते पूर्ण होते. तर बघा, ललिता पंचमीचे काही नियम आहेत. तर बघा, त्या दिवशी नक्कीच आपण उपवास करायचा आहे. त्या दिवशी कीर्तन, जागरण, देवीचे जेवढे जेवढे आहे तेवढे मंत्रस्तोत्र म्हणायचे आहेत. त्या दिवशी आपल्याला जिथे घटस्थापना बसले किंवा आपल्याला घटस्थापना असो किंवा नसो, हे ललिता पंचमी आपल्याला करायची आहे. तर त्या आपल्या देवासमोर जेव्हा अखंड दिवा लावला असेल तिथे बसून आपल्याला एकशे आठ वेळेस मंत्र म्हणायचा आहे. ललिता स्तोत्र मग आपल्याला यूट्यूबला मिळून जाईल, तर ते आपल्याला म्हणायचं आहे. किंवा ओम एम रीम क्लीम चामुंडाई विच्चे हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. त्या दिवशी यथाशक्ती आपल्याला जे काही नैवेद्य आहे, गूळ, खोबरं, दूध, साखर, लाडू, पेढे, जी काही तुमची यथाशक्ती आहे ते नैवेद्य दाखवायचं आहे आपल्या ललिता पंचमी म्हणजे मूर्तीला, आणि तेव्हा ती पूजा आपल्याला करायची आहे. तर त्या दिवशी आपल्याला ते घरामध्ये कुठलीही वादविवाद करायचा नाही, एकदम शांतते मनाने पूजा करायची आहे, मौन पाळायचं आहे, देवीच्या उपासनेत रममाण व्हायचं आहे. देवीची तुमची मनोकामना पूर्ण करेल हे नक्कीच आहे. तर बघा, या अशा इच्छ इच्छाशक्ती पुरते आपण हाही ललिता पंचमीचा व्रत करायचा आहे. त्या दिवशी नक्कीच मंत्र स्तोत्र पठण करायचं आहे. तर अशा प्रकारे मंत्र म्हणायचा आहे आणि आपण प्रत्येकांची वेगवेगळ्या पद्धतीने की तुमच्याकडे जे पद्धत आहे ललिता पंचमीची तर त्या पद्धतीने आपण आपल्याला व्रत वैकल्य पूजा विधी करायची आहे. तर खरंच खूप महत्त्वाचा दिवस असतो नवरात्रीमध्ये. नवरात्रीमध्ये पंचमी, अष्टमी, नवमी हा खरंच खूप महत्त्वाचे दिवस असतात. त्या दिवसामध्ये जास्तीत जास्त देवीची पूजा केल्याने, मंत्रस्तोत्र पठण केल्यामुळे आपल्याला यथाशक्ती जेवढी काही होईल
ललिता मंत्रस्तोत्र जे काही आहे तर ते म्हणायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला पंचमी साजरा करायचा आहे. तर खूप महत्त्वाचा दिवस आहे. तर त्या दिवशी नक्कीच ही विधियुक्त पूजा करा आणि आपल्या मुलांच्या भविष्यासाठी, यशासाठी प्रार्थना करा. नक्कीच आपली ही देवी आपल्या लेकरांसाठी धावून येईल आणि आपल्याला कृपा अशी सदैव आपल्या कुटुंबावर राहील. तर ह्या पंचमीच्या दिवशी आपण हे व्रत वैकल्य नक्कीच करायचे आहेत. तर शुक्रवारी सव्वीस सप्टेंबरला आपण छान पूजा करूया. तर अशा छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि कमेंटमध्ये जय माता की लिहायला विसरू नका.